नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण दुधी भोपळ्याचा ना पौष्टिक असा नाश्ता करणार आहोत. तसं बघायला गेलं तर ह्या दुधीची भाजी ना मुलं खायला नको नको म्हणतात, पण दुधी हा पौष्टिक आहे बरं का, मग त्याचीच आज आपण रेसिपी करणार आहोत. आता बघा, एक मध्यम आकाराचा दुधी घेतला आहे. दुधी पहिल्यांदा आपल्याला कोवळा आहे का असा बघून घ्यायचा. स्वच्छ असा हा आपल्याला अगोदरच धुवायचा आहे, कापल्यानंतर धुवायचा नाही. आता ह्याच्या ना आपण फोडी करून घेणार आहोत. तर बघा, दुधीच्या आतमधला जो पोकळ भाग किंवा तुम्हाला निभा निबार किंवा बिया जास्त कठीण अशा वाटत असेल ना तर तो भाग काढून घ्या. पण इथं मी दुधी हा छोटा घेतला होता तर तो कोवळा आहे, त्याच्यामुळे आतला जो भाग आहे ना तो इथं मी काढलेला नाही. तुम्हाला हवं तर आतमधला पोकळ भाग काढून घेतलात ना तरीसुद्धा चालेल. आता ना आपण मिक्सरलाच वाटून घेणार आहोत, त्याच्यामुळे इथं मी जरा मीडियमच अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. म्हणजे का नाही जास्त मोठ्या ठेवल्या तर मिक्सरला एक एक फोड तशीच राहते ना, त्याच्यामुळे अशा जरा बारीकच करायच्या, जेणेकरून त्या मिक्सरला छान अशा बारीक व्हाव्यात. आता इथं मी अर्धाच दुधी वापरलाय आणि अर्धा जो दुधी आहे ना तो बाजूला ठेवलेला आहे. बघा, जर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये हा नाश्ता करायचा असेल तर इतपत दुधी वापरला तरी चालेल. की अगदी चार ते पाच लोकांसाठी नाश्ता करायचा असेल तर एक दुधी वापरा आणि एक दोन ते तीन लोकांसाठी करायचं असेल तर अर्धा दुधी बास होतं. आता दुधीच्या फोडी करून झाल्यात आपल्या. आता आपल्याला एक घेऊयात मिक्सरचं भांडं, तर त्याच्यामध्ये ना आपण ह्या फोडी काढून घेऊयात. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायच्या आहेत मिरच्या, तर दोन ते तीन हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून ना अशा मोडून घातलेल्या आहेत. त्याचबरोबर कोथिंबीरसुद्धा स्वच्छ अशी धुवून घ्यायची आपल्याला थोडीशी, एक अर्धा इंच इतकं आलं, चार लसणाच्या पाकळ्या आणि आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. वाटत असताना पाणी वगैरे वापरायचं नाही, कारण दुधीचं स्वतःच असं ओलसरपणा असतो का नाही, त्याच्यातच आपलं छान हे बारीक तयार होतं. आता एक भांडं घेऊयात आणि आपण तयार केलेली जी दुधीची पेस्ट होती ना ते काढून घेणार आहोत. मी जरासुद्धा पाणी वापरलं नव्हतं बरं का दुधी बारीक करताना, तरी सुद्धा बघा एकदम मस्त असा इथं आपला हा दुधी एकदम बारीक करून झालेला आहे. म्हणजे मुलांना कळणार सुद्धा नाही की हा नाश्ता आपण दुधीपासून केला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे रवा. तर इथं बघा बारीक रवा ना एक छोटी वाटी भरून इतका घेतलेला आहे, म्हणजे अगदी मोठा रवा असेल तरी सुद्धा चालेल. आता ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आपल्याला, तर जितका रवा ना तितकंच पाणी घ्यायचं आहे, पण थोडं थोडं करून घालायचं आहे बरं का, एकदम घालायचं नाही, कारण दुधीचं सुद्धा पाणी आणि ओलसर असं आहे ना त्याच्यामुळे. आता बघा थोडं थोडं करून ना संपूर्ण एक वाटी इतकं ह्याच्यामध्ये पाणी वापरलेलं आहे. पण ना ह्याच्यामध्ये रवा वापरला, मग रवा आपला फुलायला हवं ना, म्हणून हे मिश्रण ना आपण जवळजवळ एक दहा मिनिटं तरी भिजत ठेवणार आहोत, म्हणजे रवा ना छान प्रकारे फुलला जाईल. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि आपण हे जरा बाजूला ठेवूयात. तोपर्यंत ह्या नाश्त्यासोबत खाण्यासाठी ना आपण एक चटणी करून घेऊयात. तर इथं बघा आपण खोबऱ्याची चटणी करणार आहोत, त्याच्यासाठी ओलं खोबरं ना इथं मी खवून घेतलेलं आहे एक छोटी वाटी इतकं. त्याचबरोबर फुटाणे डाळसुद्धा तितकीच घेतली. तुमच्याकडे फुटाणे डाळ नसेल ना तर तिथं तुम्ही भाजलेले शेंगदाणे त्याच्यावरचे सालं काढून ना ते सुद्धा इथं शेंगदाणे वापरू शकता.
तुमच्याकडे आहे.
दोन ते तीन हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून अशा मोडून घेतल्यात, दोन लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि ही चटणी आंबट होण्यासाठी ना थोडंसं एक ते दीड चमचा इतकं दही घातलेलं आहे. ही तर तुम्ही ह्याच्याऐवजी लिंबाचा रस पिळू शकता किंवा थोडीसं चिंचूचं बिटूक बुटूक टाकलं ना तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ वापरलं आणि थोडंसं पाणी घालून एकदम मस्त बारीकसर अशी आपण चटणी करून घेणार आहोत.
चटणी तुम्हाला कितपत घट्ट कितपत पातळ हवं तितकं तुम्ही याच्यामध्ये पाणी वापरू शकता. बघा एकदम मस्त ही तर अशी आपली चटणी तयार झाली. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता चटणी बघा ज्या मिक्सरच्या जारमध्ये आपण वाटली ना त्याला बरीच अशी चिकटली जाते, त्याच्यामुळे थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घालून खंगळून ना ह्या चटणीमध्ये घालायचं. आणि बघा म्हणजे जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही अशी चटणी केलेली आहे. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा पातळ हवी असेल तर थोडंसं पाणी इथं वापरू शकता. आता या चटणीला आपण फोडणी देणार आहोत. त्याच्यासाठी तडका पॅनमध्ये बघा पाच ते सहा चमचे इतकं तेल गरम करून घेतलं आहे. अर्धा चमच इतकी मोहरी, अर्धा चमच जिरे, काही कढीपत्त्याची पानं आणि एक लाल मिरची मोडून घातली. ही छान फोडणी तडतडायला लागली की ह्या चटणीवरती घालून घ्यायची आणि छान असं मिसळून घेऊयात. बघा वा अगदी मस्त, आपण जशी इडली डोसा आप्पेंसोबत खातो का नाही ही चटणी, तशी ही चटणी केलेली आहे. खरंच खायला खूप छान अशी लागते. आता इथं आपली ही चटणी छान प्रकारे तयार झाली. आता आपण बाजूला ठेवूया. तोपर्यंत बघा हा ह्याच्यामधला जो रवा होता ना छान प्रकारे फुललेला आहे आणि हे मिश्रण बघा पहिल्यापेक्षा आता जरा तुम्हाला घट्ट दिसत असेल. आता ह्याच्यामध्ये आपण काही भाज्या ॲड करणार आहोत. ते म्हणजे बघा अर्धी वाटी इतका बारीक चिरला कांदा, एक छोटी वाटी इतकं खिसलेलं गाजर, त्याचबरोबर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन चमचे इतकं बेसनचं पीठ घातलेलं आहे. हवं तर तुम्ही एक चमचा तांदळाचं पीठ घातलात तरीसुद्धा चालेल. चवीप्रमाणे मीठ साधारण अर्धा चमच इतकं, पाव चमच इतकी हळद किंवा अगदी नाही वापरलात तरीसुद्धा चालेल. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये काही मसाले घालायचे असतील तर वापरू शकता, म्हणजेच की लाल तिखट, धना पावडर किंवा ह्याच्यामध्ये आणखीन भाज्या काही तुम्हाला ॲड करायच्या असतील जसं की सिमला मिरची, कोबी, ह्या बारीक चिरून आणखीन ह्याच्यामध्ये भाज्या वापरला ना तर अतिउत्तमच. आता सर्व छान असं हे मिसळून घेतलेलं आहे. आता आपण ह्याचे करत आहोत आप्पे. तर हे आप्पे छान फुलणारे आणि जाळीदार व्हावे ना याच्यासाठी थोडंसं आपल्याला सोडा टाकून त्याच्यामध्ये पाणी टाकून छान असं मिसळून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे ना आपलं छान हलकं फुलकं हे बॅटर तयार होतं. आणि बघा अगोदरपेक्षा छान हे ना मिश्रण फुललेलं सुद्धा आहे. आता आपण लगेच ह्याचे आप्पे करून घेणार आहोत, कारण ह्याच्यामध्ये सोडा टाकल्यानंतर ना हे मिश्रण जरासुद्धा वेळ वाया न घालता लगेच करायला घ्यायचे आहेत बरं का. आता इथं बघा आप्पेपात्र अगोदरच गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ना थोडंसं तेल टाकून सगळीकडे असं पसरून घेतलं. आता ना आपण तयार केलेलं मिश्रण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. पण सुरुवातीला बघा आप्पेपात्राचे जे आतमधले साचे आहेत ना त्याच्या कडेच्या बाजूने घालायचं, लगेच मध्यभागी घालायचं नाही, कारण मध्यभागी ना गॅसची आत जरा जास्त लागते. त्याच्यामुळे असं बाहेरल्या बाजूने सर्व मिश्रण असं घालून घेऊयात आणि मग आपण आतमध्ये घालून घेणार आहोत. गॅस मात्र मध्यम ठेवायचा, कारण हे आप्पे आहेत ना वरून शिजले जातील म्हणजेच की लाल रंग येईल, पण आतून ना कच्चे राहतील, कारण आपण ह्याच्यामध्ये भाज्या वापरल्यात. त्याच्यामुळे गॅस बारीक ठेवून आपण मंद आचेवरती छान हे आप्पे तयार करून घेणार आहोत. आता बघा कडेच्या बाजूने झालं सर्व मिश्रण घालून का मध्यभागी घातलेलं आहे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि दोन मिनिटांची ना छान प्रकारे वाफ काढून घेऊयात. दोन मिनिटांनंतर झाकण काढणार आहोत आणि आता वरून थोडंसं तेल घालत आहे, अगदी नाही वापरलात ना तरीसुद्धा चालेल.
आता ना आपल्या आत आप्पेपत्रामधले आतमधले जे आहेत ना ते आपल्याला पहिले आप्पे हे प पलटी करून घ्यायचे आहेत बरं का, कारण आतमध्ये गॅसची आच लागत असल्यामुळे ना जास्तीची तिथले आप्पे हे करपायला नको किंवा जास्त लालसर व्हायला नको, म्हणून पहिले तिथले आपण पलटी करून घेऊयात. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील येणारे असे साधे सोपे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता बघा आतमधले पण आप्पे पलटून झाल्यानंतर बाहेरले जे होते ना आप्पे ते सुद्धा छान प्रकारे आता पलटी करत आहे. म्हणजे दोन्ही बाजूने ना छान असे आपले आप्पे भाजायला हवे.
बघा रोज
प्रश्न आपल्याला पडलेला तो म्हणजे नाश्त्यासाठी काय बनवायचं. रोज नेहमीचेच कांदा पोहे किंवा शिरा हे खाऊन मुलं कंटाळलेले असतात, मग आगळा वेगळा आपल्याला काहीतरी नाश्ता हवा असतो. तसं बघायला गेलं तर मुलं दुधीची भाजी हे खायला नको म्हणतात, मग तुम्ही दुधीचा वापर करून असे हे आप्पे करू शकता. अगदी मऊ लुसलुशीत, आतून जाळीदार आणि चविष्ट होतात. बघा अलटी पलटी करून आतमधल्या बाजूतले ना आप्पे हे छान प्रकारे भाजलेत. मग बाहेरच्या बाजूचे जे आहेत ना ते आतमधले आपल्याला पात्रामध्ये घालून ना छान असे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे आतमधून कुठे कच्चे राहायला नको. आता जसजसे भाजतील ना तसतसे आपण काढून घेणार आहोत. पण हे भाजत असताना सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅस मध्यम टू लोच ठेवायचा आहे, जरासुद्धा गॅस हा वाढवायचा नाही, नाहीतर आतून हे कच्चे राहतील. आता हा झाला पहिला प्रकार. तुम्हाला ह्याच मिश्रणाचा आणखीन एक प्रकार दाखवते. म्हणजे काय करायचं, आपल्याकडे असा डोस्याचा तवा तर असतो, त्याला तेल लावून घ्यायचं आणि असा छोटा डोसा घालून घ्यायचा. म्हणजे हा सुद्धा तुम्ही झटपट असा नाश्ता करू शकता. खायला म्हणाला तर हा सुद्धा नाश्ता खूप छान चविष्ट लागतो. आपण ह्याच्यामध्ये भरपूर भाज्या वापरल्यामुळे हा नाश्ता आपला पौष्टिकसुद्धा झालेला आहे. छान मिश्रण असं पसरून घ्यायचं, ह्याच्यावरती झाकण ठेवायचं एक ते दीड मिनिटासाठी. वरचं मिश्रण सुकलं असं वाटलं की वरती आपल्याला तेल पसरून घ्यायचं आहे. छान अलटी पलटी करून दोन्ही बाजूने आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. बघा असा लालसर रंग आला की हे छान प्रकारे भाजले असं समजायचं, म्हणजे कुठेही कच्चं राहायला नको. आता हे भाजले हे सुद्धा आपण काढून घेऊयात. तुम्हाला आणखीन एक प्रकार दाखवते, ते म्हणजे बघा जेवढं राहिलेलं मिश्रण आहे ते संपूर्ण घालून ना छान प्रकारे असं आपल्याला पसरून घ्यायचं. तुम्हाला जर पातळ असेल तर पातळ ठेवा किंवा असं थोडंसं जाडसर असेल तरीसुद्धा चालेल. आणि बघा आपण जसं थालीपीठला मध्ये होलं करतो जेणेकरून हे छान थालीपीठ भाजावं ना अगदी तसं सुद्धा करू शकता. बघा हे अशी होलं करून घ्यायची, म्हणजे ना हे थालीपीठसारखं छान प्रकारे भाजलं जातं. आणि जिथं आपण होलं केलीत ना तिथं आपल्याला असं तेल सोडून घ्यायचं. गॅस मात्र मध्यमच ठेवायचा आहे. ह्याच्यावरती सुद्धा झाकण ठेवून वाफ काढूयात, म्हणजे आपण ह्याच्यामध्ये कांदा वगैरे वापरला ना तो शिजला जाईल म्हणून. आता बघा छान लालसर असं झालं. आता आपल्याला ही सुद्धा बाजू छान लालसर होऊ द्यायची आहे, म्हणजे दोन्ही बाजू छान प्रकारे भाजायला हव्यात. बघा इथं आपलं थालीपीठ सारखं सुद्धा हा नाश्ता तुम्ही करू शकता. तुम्हाला अगदी वेगवेगळे दोन ते तीन प्रकार दाखवले एकाच बॅटरपासून, म्हणजे जो प्रकार तुम्हाला आवडेल ना तो तुम्ही करू शकता.
आता बघा हे आप्पे आणि त्याच्यासोबत ही खोबऱ्याची चटणी केले, खायला मस्त लागतात. आणि आप्पे बघा आतून किती सुंदर छान जाळीदार झालेत आणि ह्या खोबऱ्याच्या चटणीसोबत ना मस्त लागतात. आणि बघा हा नाश्ता करण्यासाठी अगदी तुम्हाला दहा मिनिटात बनवून तयार होतो. जास्तीचं झंझट नाही किंवा अगोदर कुठलीच पूर्वतयारी करावी लागत नाही. किंवा हा नाश्ता बघा अगदी थालीपीठसारखा आपण केला तो सुद्धा तुम्ही करू शकता त्याच मिश्रणापासून. आणि हे थालीपीठसारखं मग तुम्ही असं दहीसोबत किंवा टॅमॅटो केचपसोबत खाऊ शकता, तरीसुद्धा खायला खूप छान लागतं. आणि आणखीन एक बघा, जसं की आपण एक प्लेन असं जाड असं सोडून ना भाजून घेतलं, अगदी तुम्ही मुलांच्या टिफिनला वगैरे द्यायचं असेल ना तर ह्या पद्धतीसुद्धा करू शकता. बघा हा नाश्ता बनवण्यासाठी कमीत कमी म्हणजे अगदी एक ते दोन चमचे तेलामध्ये बनवून तयार होतो. पौष्टिकसुद्धा आहे, नक्की करून बघा, अगदी सर्वांना आवडणार. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका आणि हो, मित्र मैत्रिणी परिवारामध्ये व्हिडिओ शेअर करा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.